हॅलो फ्रेंड्स, मी संगीता Sangita Maheshgauri या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मी बनवणार आहे वांग्याचे भरीत. त्यासाठी लागणारे साहित्य बघा. दोन वांगे घेतलेले आहे. हे वांगे मी वॉश करून घेतले. याला छिद्र पाडून घेणार आहे आणि वरून तेल लावणार आहे आणि नंतरच भाजणार आहे. का बरं छिद्र पाडायचे, तर ते आतपर्यंत वांगे शिजल्या जातात, त्यामुळे याला मी छिद्र पाडणार आहे. त्यासाठी चार पाच ग्रीन चिलीज घेतलेल्या आहे. आपल्या आवडीनुसार किती तिखट पाहिजे त्यानुसार तुम्ही ग्रीन चिलीज घ्या. एक टोमॅटो, एक गार्लिक, लसूण गाठा घेतलेला आहे, थोडं जिरं घेतलं अर्धा चम्मचपेक्षा कमी, पाव चम्मच हळद घेतलेली आहे, अर्धा चम्मच सॉल्ट घेतला, अनियन एक घेतलेला आहे तो कट करून घेईल, आणि कोरिएंडर लीव्ज घेतलेला आहे तो पण. सगळं साहित्य वॉश करून घ्यायचं, अगदी दोन पाण्याने वॉश करायचं. तर चला मी वांगे भाजून दाखवते. भरीत बनवण्यासाठी वांगे भाजून घेतलेले आहे. या वांग्याला वरून तेल लावलेलं आहे, असं तेल लावलेलं आहे आणि मग भाजून घेतले. त्याला छिद्र पडलेले आहेत. तेल लावून घेतल्यामुळे काय होते, याचे टरफलं सहज निघून जातात. आता हे मी सोलून घेणार आहे, याचे टरफलं पूर्ण काढून घेणार आहे. आणि ते किडक वगैरे आहे का हे मी चेक करून घेणार आहे. हे वांगे सोलून घेतलेले आहे, म्हणजे याचे टरफलं काढलेले आहेत आणि असे कट करून घेतली आहे. म्हणजे आतमध्ये काही किडे असेल तर ते आपल्याला माहिती पडते, त्यासाठी मी असं चेक करून घेतलं आहे आणि त्याला कट करून घेतलेला आहे. दोन वांग्याचं भरीत बनवण्यासाठी मी तवा ठेवलेला आहे. तवा गरम करून घेतला, त्याच्यामध्ये एक अनियन कट करून भाजून घेतला. वांग्याचं भरीत मी जनरली तव्यावरच बनवते, कारण की तव्यावर, लोखंडाच्या तव्यावर भरीत वगैरे बनवलं, कोणताही पदार्थ बनवला तर खूप टेस्टी लागतो. त्यामुळे मी आता हे पहिले कांदा भाजून घेणार आहे. आता कांदा भाजत आलेला आहे आपला, याच्यामध्ये तेल टाकून घेते. दोन पळी तेल टाकलेलं आहे. तेल तुम्ही कोणतंही यूज करा. आता कन कांदा आहे ना हा भाजलेला आहे बघा. याच्यामध्ये मी मिरची आणि लसूण जिरं ठेचून घेतलेलं आहे, ते फ्राय करून घेते.
टोमॅटो कट केलेला आहे, तो पण ॲड करून घेते. टोमॅटो शिजू द्यायचा आहे. मिरचे मिरची वगैरे फ्राय होऊ द्यायचे चांगले. टोमॅटो याच्यामध्ये टर्मरिक पावडर आणि सॉल्ट ॲड करते. हे फ्राय करून घ्यायचं आहे. सांबार पण फ्राय करून घेते, म्हणजे भाजीला छान टेस्ट येते. बघा, ही अशी पण चटणी तुम्ही खाऊ शकता, टोमॅटोची चटणी. ही पण तव्यावरची ना एक नंबर चटणी लागते. आता हे कुस्करलेले वांगे याच्यामध्ये टाकून घेते. याला फ्राय करायचे. भरीत असं शिजू द्यायचं, म्हणजे त्याला छान टेस्ट येते. तेल सुटेपर्यंत याला फ्राय होऊ द्यायचं आहे. आपलं भरीत आता तयार झालेलं आहे. हे भरीत तुम्ही भाकरीसोबत खाऊ शकता, कारण भाकरीसोबत तर एक नंबर लागते हे भरीत. आणि नॅचरल पद्धतीने बनवलेलं आहे. शेंगदाण्याचा कूट वगैरे टाकलेला नाही. शेंगदाण्याचा कूट जर टाकला तर त्या भरताची चव वेगळी लागते आणि मसाले पण टाकले तर आणखी त्याची लज्जत वाढते. पण मी नॅचरल पद्धतीने हे बनवलेलं आहे. मला असंच आवडते खायला. माझ्या घरामध्ये अशाच पद्धतीने बनवत असते. पोळीसोबत पण खाऊ शकता, भातासोबत पण खाऊ शकता. हे टिफिनवर न्यायला खूप छान असते. सुकी भाजी असते ही, त्याच्यामुळे तुम्ही शाळेच्या डब्यावर देऊ शकता मुलांना, ऑफिसला जाणारे लोक या हे नेऊ शकता भाजी. तव्यावरची भाजी खूप खायला टेस्टी लागते. माझ्या पद्धतीने तुम्ही बनवून बघा. बघा, आपलं भरीत हे तयार झालेलं आहे. तेल सुटलेलं आहे. अगदी तेल सुकेपर्यंत याला फ्राय करायचं आहे.
आपलं भरीत तयार झालेलं आहे. वांग्याचं भरीत आपलं तयार झालेलं आहे. आता हे कसं वाटलं ते तुम्ही कमेंटमध्ये सांगा. हे वैदर्भीय पद्धतीने बनवलेलं आहे आणि खास करून माझ्या घरात अशा पद्धतीने बनवलं जाते. आम्ही अशाच पद्धतीने बनवून खात असतो. तर प्रत्येक घराची बनवण्याची पद्धत पण ही वेगवेगळी असते. तर भरीत कसं वाटलं ते सांगा. माझ्या पद्धतीने तुम्ही बनवून बघा, अगदी साध्या पद्धतीने बनवा. आणि please like, share, comment. Thank you so much. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.